आज पुण्यात पुणे महानगरपालिकेच्या वतीने उभारण्यात येत असलेल्या पहिल्या धनुर्विद्या क्रीडा संकुलाचे भूमिपूजन आणि कोनशिला समारंभ खासदार सुप्रियाताई सुळे यांच्यासह महापालिकेचा अधिकारी वर्ग, आजी माजी नगरसेवक आणि पक्षाचे पदाधिकारी यांच्या हस्ते संपन्न झाला. सरकारला विरोधासाठी विरोध करण्याची आपली भूमिका नाही. सरकारबरोबर आपले मतभेद असले तरी मनभेद नाही, असे सांगताना सुळे यांनी केंद्रीय क्रीडा मंत्री किरेन रिजिजू यांनी सुरू केलेल्या खेलो इंडिया या योजनेमुळे अनेक खेळाडू तयार झाल्याचे नमूद केले. स्वप्नील दुधाणे यांनी नियोजित धनुर्विद्या क्रीडा संकुलाच्या तयारीसाठीचा 4 वर्षापासूनचा प्रवास प्रास्ताविकात कथन केला. गरीब वर्गातील मुलांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर गुणवत्ता आहे, त्यांचे चीज व्हावे यासाठी महापालिकेच्या माध्यमातून खेळाडूंना सुविधा मिळणे आवश्यक आहे. स्वप्नील दुधाणे यांनी प्रास्ताविक आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शोभा कुलकर्णी यांनी केले, तर किशोर शेंडगे यांनी आभार मानले.